तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीत असेल माननीय बच्चूभाऊ कडू यांनी बेमुदत अन्नत्याग उपोषण केलं होतं. त्या उपोषणामध्ये त्यांनी आठ दिवस उपोषण केलं आणि आठ दिवसाच्या नंतर त्यांनी महसूल मंत्री तिथं आलते आणि मग त्यांनी उपोषण सोडलं. ते उपोषणामध्ये त्यांनी दिव्यांगांच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या मागण्या, शेतकऱ्यांचं कर्ज माफ अशा विविध अठरा एकोणीस मागण्या होत्या. त्यामध्ये त्यांची दोन तीन दिवसापहिले ऑनलाईन मीटिंग झालेली आहे. त्या मीटिंगमध्ये काय काय झालेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही बघा. बेमुदत अन्नत्याग उपोषणाच्या मागणीनुसार मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या अध्यक्षतेखाली रोजगार हमी योजनेत संबंधित मागण्यावर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे म्हणजे व्हिडिओ कॉलद्वारे बैठक घेण्यात आली. जेवढे पण पेरणी ते कापणीपर्यंत M R E G S म्हणजे मनरेगामधून काम करणाऱ्या संदर्भात प्रायोगिक तत्वावर दिव्यांग व विधवा लाभार्थ्यांना प्राधान्य क्रमां क्रमाने काम सुरू करण्यात येणार. फळबाग लागवड व व्यवस्थापनासाठी M R E G S अंतर्गत तीन वर्ष अधिक पाच वर्ष म्हणजे तीन अधिक पाच वर्ष राबवण्याबाबत चर्चा करण्यात आली. प्रस्ताव कॅबिनेट पुढे ठेवण्यात संदर्भात मंत्री महोदय सूचना देण्यात आल्या. मनरेगा अंतर्गत मजुरी तीनशे बारावरून पाचशे रुपये करण्याचा मागणी राज्य सरकार प्रस्ताव तयार करून चर्चेला घेणार आहे. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या क्षमतेनुसार मनरेगा अंतर्गत काम देण्याबाबत दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये शासन निर्णय बदल करून भूमिहीन विधवा महिला व दिव्यांगांना वाढीव काम देण्यासंदर्भात परिपत्रक काढण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. वन्य प्राण्यांचा त्रासाकरिता शेताला कुंपण मनरेगा प्लस वन विभाग मार्फत देण्याबाबतची चर्चा करण्यात आली. या संदर्भात कृषी विभागासोबत चर्चा करून पुढील नियोजन करण्याची ग्वाही मंत्री महोदय यांनी दिलेली आहे. सदर निर्णय शेतकऱ्यांच्या व कष्टकरी घटकांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. यापुढील टप्प्यावर अंमलबजावणी गती देण्यात येईल. म्हणजे जे पण आता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे यांची मीटिंग झाली, यामध्ये दिव्यांग, विधवा, शेतकरी यांच्यासाठी बच्चूभाऊ कडू यांनी खूप काही केलेलं आहे, खूप काही सांगितलं आहे. मनरेगामध्ये दिव्यांग असन, मनरेगामध्ये तीनशे बारावरून पाचशे रुपये मजुरी करण्यात या. जे पण शेतामध्ये जसं आपल्या शेतामध्ये कोणतं पण वन्य प्राणी आपल्याला त्रा त्रास देतो, त्यासाठी शेतामध्ये कुंपण घ्यावे असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. तर खूप चांगली मीटिंग ही पार पडलेली आहे. या मीटिंगमध्ये असं असंख्य म्हणजे खूप चांगले निर्णय घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.